नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की घरात सर्वांसमोर नंदिनी ही वसू आत्यावर आरोप करते की वसू आत्याने मला लग्नामधून किडनॅप केलं होतं. तेव्हा रम्या ही नंदिनीला सर्वांसमोर ओरडते आणि रागावते. मागच्या वेळेला देखील पिऊने असंच काहीतरी गोंधळ घातला होता आणि आता ही नंदिनी तिच्यावर कसं काय विश्वास ठेवते आहे. त्यावेळेस नंदिनी म्हणते की पिहूने आता काहीच केलं नाही. तर तिकडे आपण पाहतो की पार्थ आणि काव्या ग्रामीण भागात राहतात आणि दोघंही एकमेकांकडे प्रेमाने पाहतात. त्यानंतर नंदिनी म्हणते की मला लग्नातून वसू आत्याने किडनॅप केलं होतं. वसू आत्याने मला किडनॅप केलं होतं याचा पुरावा मी येत्या 24 तासात सिद्ध करून दाखवणार आहे. तेव्हा रम्या नंदिनीला हात पकडून मागे ओढते आणि म्हणते की जर तू 24 तासात पुरावे सादर नाही केले तर तुला हे घर सोडून जावं लागेल. त्यानंतर नंदिनी ही रम्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करते आणि म्हणते की पुढच्या 24 तासात मी तुम्हाला पुरावा दाखवणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या पुढील भागात नंदिनी ही वसू आत्यावरचे आरोप सिद्ध करू शकेल का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.